गंगे, बरं मी काय आणतो, मी आता मटेरियल संपले आपलं, तर मी घेऊन येतो बाजारातून.
औ. हा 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 बरं बरं. आता सक या सकाळचं झालंय, आता दुपारीच लागावं लागेल स्वयंपाकाला, तवर करतो.
बरं संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चालायचं आपले, बरोबर ना खानावळ?
हा तवर बस.
बरं मटन चिकन किती आणू सांग?
आणा पंचवीस एक किलो, डबे जास्त आहे ना संध्याकाळचे.
हा डबे, हा ऑर्डर आहे ना.
हा मग मग ऑर्डर राहते ना.
हा आणि मटन किती आणू बकराचं?
दहा एक किलो आणा.
ते दहा किलो.
हा हा मग ते सर्व लागेल ना आता जेवढं.
बरं कोथिंबीर, आलं, मसाले बिसाले आहे ना सगळे?
हा मसाले आहे, फक्त अद्रक कोथिंबीर घेऊन या.
अद्रक कोथिंबीरच घेऊन ये ना, बस एवढंच आहे ना?
हा हा मी थोड्या वेळ बसते बरं का आता, मग सर्व काम आवरलंय.
बरं चालेल, जाऊ का मग? हा बरं, हा हा
हा लवकर या थोडंसं, परत दोन अडीच वाजेपर्यंत या.
हा.
बाई कोण आलं का ना बाई, गिऱ्हाईक आलं वाटतं.
गंगूबाई बाई,
हा बोला ना साहेब, बोला ना साहेब.
गंगूबाईची खानावळ
हा हा गंगूबाईची खानावळ आहे ना साहेब.
ही का?
हा हा
तिच्या नवऱ्याचं नाव बाबूराव.
बाबूराव. हा हा
बाबूराव बाबूराव.
काय डबा पाहिजे का तुम्हाला?
काय
डबा?
बाबा?
हा
बाबा नाही माझ्या संग.
बाई हा माणूस का बाहेर दिसतो. आवाज जेवण डबा पाहिजे का?
जोरात बोला जोरात. बाबा नाही आहे माझ्या संग.
बाई आता काय घसा फोडावा का काय बाया बाबा माग. जेवण पाहिजे का जेवण? हा
काय म्हणल्या?
इकडं पाय, इकडं माझ्याकडं जेवण
पाहून नाही, मला कान द्यायला लागतो बाई.
असं आहे का?
हा
अहो डबा पाहिजे का जेवणाचा?
डबा डबा असं म्हणा ना मग असं.
हा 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 डबा.
हा नाही नाही, मी ऐकलंय.
हा मा काय काय?
हा ऐकलंय बा असं तुमच्या खानावळमध्ये काही गोष्टी बा असं.
हा म्हणजे
मग आता मी फुकट आलो का? मला ओळखू नाही आलं का तुम्हाला कोण आहे काय मी?
नाही हा ओळखलं मी बरोबर, पण मग आम्ही डबा जेव्हा देतोय जेवणाचा,
हा कुठं आहे?
ते भाजीपाला आणाय गेले संध्याकाळी स्वयंपाक बनवायला.
असं आहे का?
बसा ना, बसा
काय म्हणलं तुम्ही?
बसा बसा म्हटलं.
हसत नाही बाई मी.
काय बाई तमाशा आहे बाई या बाबाचा,
तुम्हाला हसताना दिसतोय का?
त्यापेक्षा मलाच असं येऊ राहिला आता काय तमाशा, त्याला काय बोलावं.
तुम्ही काय म्हणता ते जोरात सांगा ना जोरात.
अहो म्हटलं बसा बसा.
बसा बसा असं म्हणा ना मग तुम्ही.
हा हा असं
मी तेच सांगतो, असं म्हणत जा ना तुम्ही जरा.
असं आहे का? बरं बरं. हा काय इकडं जागा चांगली, बसा.
बर कवाशी येतील?
हा येतील ना आता, येतील येतील.
हा येतील का ते?
हा थांबा फोन करते, फोन करते फोन.
हा काय कोण कोण नाही खात?
नाही आमच्या घरवाल्याला फोन करते.
नाही
माझ्या घरवाल्याला फोन करते.
थांबा थांबा.
का तमाशा आहे बाई आता हा.
हा बोला.
अहो म्हटलं माझ्या घरवाल्याला फोन करते, बोलवते.
फोन करत्या फोन?
हा फोन.
हा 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 करा करा.
हॅलो, अहो ते कोणता पोलीस आलाय घरी आपल्या, आणि तो म्हणतोय का तुम्ही खानावळमध्ये दुसरं काय करताय म्हणे. या लवकर या, जाऊ द्या नंतरून जाता येईल. बरं बरं ठेवा. येऊ राहिले येऊ राहिले
जाऊ राहिले,
येऊ राहिले येऊ राहिले.
येऊ राहिले असं म्हण ना मग, जोरात बोल ना बाई.
हा
मग
घसा फाटला ना मावाला. लय गाणे बाई पोलिशी. तू तू
बाई सर्दी झाली, सर्दी सात सात चालू आहे.
हा असं आहे का?
हम्म.
दवाखान्यात जायचं ना मग. डॉक्टर का डॉक्टर का तुम्ही म्हणा ना क्वार्टर घेत नाही मी.
हो ट्रॅक्टर नाही आपल्याकडे, ट्रॅक्टर घेतलीच नाही आपण अजून.
नाही का सुई मारायला डॉक्टर ग.
डॉक्टर डॉक्टर मग म्हणलो का ट्रॅक्टर काय का आला जा म्हणता तुम्ही.
हा नाही नाही बाई माणूस थोडा विचित्र दिसतो बाई. का तमाशा आता हा बाबा कधी येईल तर येऊ बाई. हसू हसू जाम झालंय बाई म्हणून शी बाई.
लय पाहुणे बायकोचा फोन आलता, ते काल आले असतील घरी आज. हं? ते येतं बाई रे, आले काल आलं. राम राम.
लांबच आहे ना, लांबच आहे.
हा ए ए अगोदर
आणला का बाई? काय माणसाने हा डोक्याला ताण दिलाय मावाने.
हा इकडं कुठे, इकडं कुठं आज?
हा
हा
गंगूबाईच्या खानावळ मध्ये.
जेवायला आले काय?
नाही नाही हे जरा थोडा गोळ आहे तुमच्या इथं असं ऐकू आलंय.
बस गोळ काचा गोळ?
हा गोळ घोळ गोळ आहे तुमच्या खानावळ मध्ये.
मग तो झाडाला राहतोय ना.
अरे तो गोळ नाही,
बस
गोळ झालाय गोळ.
ते आता का- काय गोळ केला का आपण?
काय माहिती आता काय
हा, कोण मारलं तुला?
हा ऐकलं
कोण मारलं रे? काय
आधीच ऐकायला याय ना त्याला, यांनी कुठून ऐकलं काही बरळत
तुला ऐकायला येत आहे का?
मग
ये.
हा आणि तो काय ऐकलं?
मग
हे द्याव याला काढून जा तिकडे घेऊन.
यायला येत.
काही बोलत आहे ते.
अरे काय काढू दे आता, इकडे आले आता त्याला त्याला काय ते जेव खाव घालावंच लागे, तसं जाणार नाही ते.
आता स्वयंपाक कधी करू मी?
ते हजार दोन हजार भोजन देईल आपल्याला तो.
काल लाडी गोडी लावा जा घेऊन आधी बर जाऊ दे मर दे.
काय लायते ना होती
त्याला म्हणा चल भाऊ तुला देतो संध्याकाळी ये तुला पार्टी करतो, असं काही बोला.
त्याला, काय देते रताळ ते त्या लालची राहिले काय ते बैरे बोकाचं ते काय.
थांबा मी एक काम करते थांबा.
ऐ नको लगेच येऊ, थांब.
काय काय म्हणलं?
खातो काही
काय नाही नाही
गंगूबाईच्या खानावळीतलं
काय खायचं?
तुला रसाक प्यायचा का रसाक?
अरे घसा नाही दुखत.
ती म्हणा यायला ना येत बसू द्या.
हा
आणि ती म्हणती मला म्हणती चला घरात.
कुठं आहे वरात?
अहो कुठे त्या माणसाच्या डोक्याला नाद लागत आहे.
अरे बाबा बस रे गपचीप, काय ती वारात येणार आता आम्ही लहान राहिले का वारात करायला घरात तर.
काय घरात असं म्हणा मग चला ना मग जाऊ जेवायला.
हा तो काय काय मध्ये इकडे जेव ना मग
वाट्य काय वाटते जेवायला?
हा.
तुला मी काय भिकारी वाटतो काय?
अरे भिकारी मध्ये ना टेबल जागा नाही.
मर्दे नाटक करू नका जास्त.
काय
ते दे चाल फाटक्यान दिवशी गपचिप निघू दे मला.
म्हणजे तो काय केलं इकडे येऊन?
मग पटक्यान ते टाइमपास न करू.
ए दे इकडे, आणि इकडे चाल. तू देशील दे इकडे.
द्या त्याला, द्या त्याला, द्या चहा पाण्याला आणि द्या काढून तिकडं.
हा
परत असेल आपलं काही देईल वाढवा करून. पाचशे द्या आधी, लय नका.
नाही रे बाय. हा ते बाहेर आहे, त्याला काय एवढे देते पैसे. ए धर नाही पण
हे काय हे तुला चहाला राहू दे, चहाला चहाला राहू दे, चहाला राहू दे.
ओ काय
ए बाई
ओ ओ, ओ, राजा राजा हे द्या ना तो गोर राव.
पोलीस स्टेशनला या,
असं
ओ इकडे आओ जरा जरा
पोलीस स्टेशनला या तुम्ही, पोलीस स्टेशनला.
उठा ना तुम्ही, उठा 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 उठा. तो खोला ना.
हो ये धर.
अहो, खोला खोला खोला.
ओ एवढे घ्या. धर धर
थांब जरा साईडला ये, इकडे मोजू नको.
मग धरा ना, घ्या ना.
हा
दोन आहे बा, दोन आहे दोन.
हा
हा
होईल ना तेवढ्यात.
चालू करा
हा मग झालं ना.
हा
आता, चालू करा.
ये ओपू का आता?
हा नाही नाही ते नाही.
ये ओपले चालेल.
तुम्हाला देऊ ना महिन्यातून. या
किती महिने?
दोन हजार एक महिन्यानं.
हा
मला वाटलं महिने काय नाही.
नाही नाही तसं काही
या या.
हा
नाही. एवढे का काय चालत
बेवडं नाही अगं काय
उतरला परत आता कसा तमाशा
भाऊ
हा
थांबा,
काय या माणसाचं.
आता हे काय रे भाऊ? हा
किती दिले पैसे ना?
दोन. हा
मला ओळखलं का?
मग
हो रे, कोण आहे मी?
जाऊ दे.
पेस आहे मग
पी एस I नाही, बहु रुपये, बहु रुपये.
बाय रुपये आईचा नाला
पाय हा माणूस बाई गेला दोन हजार रुपये घेऊन. तुम्ही पाय आता तुम्हाला ओळखलं नाही.
या आईची गंगी तुम्हाला
आता तुम्हीच मला मा ओळखीचा आहे, मला काय माहिती मग.
ओळखी जायचं ते बाई रुपये होता, बाई रुपये.
मग तुम्ही मला हा बाहेर काला आला आता मला माहिती का?
हा अगं ते एक दुसरं बैर होतं ना, ते यायचं घरके मारायचं.
हा
हा मला वाटतं तोच आहे काय?
घ्या तमाशा गेले ना आता आपले दोन हजार रुपये.
काय वागायचे गंगे तू हट.
पा
म्हणजे मी आता तुरु तुरु गेला, माल भरून आणला आणि तेवढा नफा झाला तेवढा त्याला देऊन टाकला. आता काय चाल यायला तू असं दाद्याची पाच वाट लावून टाक.
जाऊ दे आता लय डोकं खात.
पुढं भेटला ना मला मग त्याच्या पाहतो.
हा बरं बरं आता हा टेबल साफ करून घ्या बरं.
हा.